मुन्नासाहेब महाडिक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कुस्तीचं मैदान आज आपल्या भीमा कारखान्याच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे आणि यासाठी संसदरत्न मुन्नासाहेब महाडिक साहेब यासाठी उपस्थित आहेत. या विभागाचे आमदार मोहोळचे यशवंत माने, ज्येष्ठ नेते मनोहरभाऊ डोंगरे, भारतीय जनता पार्टीचे नेते धैर्यशीलदादा भैया मोहिते पाटील, सुजित बापू कदम, आमचे मार्गदर्शक शिवाजीराव काळुंगे सर, माझ्या समवेत आलेले कारखान्याचे व्हाईस चेअरमन आमचे डॉक्टर BP Ronge sir, कारखान्याचे संचालक समाधानदादा काळे, मानाजी बापू, श्रीकांत बापू, विराजजी अवताडे, चरणेश्वरजी चौरे, पृथ्वीराज माने, दीपकजी माने, शिवाजीराव पवार, सतीश अप्पा जगताप, तानाजी गुंड पाटील काका, शिवाजीराव गुंड पाटील, सुशीलजी क्षीरसागर, काकासाहेब पवार, असलमजी काजी आणि ज्यांच्या संकल्पनेतनं हे मैदान भरतंय ते विश्वराज भैया महाडिक, त्यांचे सर्व सहकारी, सर्व संचालक मंडळ, सर्व विठ्ठल कारखाना, विठ्ठल परिवार, विमा परिवाराचे सर्व प्रेम करणारे कुस्ती प्रेमी, सद्भावना विठ्ठल रुक्मिणी चरणी अर्पण करतो. साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. मला या कार्यक्रमासाठी बोलवलं आणि माझा मान सन्मान केला म्हणून विश्वराज भैया व त्यांच्या सर्व संचालक मंडळाचे आभार व्यक्त करतो. परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आबासाहेब. यानंतर विनंती करतो आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, नेहमीच आमच्या अनेक अडचणीच्या काळामध्ये आमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहणारे प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे सर हेही आम्हाला.